नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 11वी वर्गाचा राज्यशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण राज्यशास्त्राची First Unit Test या ठिकाणी सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण 20 गुणांची आहे आणि यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. 15 ऑगस्टनंतर आपली ही चाचणी होणार आहे. त्यासाठी विचारलेले प्रश्न पहा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा, 4 गुणांसाठी. 1, राज्याच्या सीमेअंतर्गत असलेल्या भौगोलिक प्रदेशाला टिंबटिंब म्हणतात. दुसरं, टिंबटिंब यांच्या मते स्वातंत्र्य हा मनुष्याचा नैसर्गिक अधिकार आहे. 3, जॉन रॉल्स हे टिंबटिंब न्यायाचे पुरस्कर्ते होते. 4, संयुक्त राष्ट्राने मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा टिंबटिंब या दिवशी घोषित केला. मित्रांनो, या चारही गाळले जागांची आन्सर उत्तरं मला तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानंतर ब भाग, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1, राज्याने स्वातंत्र्यामध्ये अडथळे आणू नयेत असे तत्व जेरेमी बेंथेम यांनी मांडले, कारण. दुसरं, लोकशाही केवळ नावापुरती नाही तर खऱ्या अर्थाने आपल्याला सांभाळायची असेल तर टिंबटिंब. तिसरं, आधुनिक उदारमतवाद्यांच्या मते डॅश डॅश. ही तिन्ही विधानं आपण पूर्ण करायची आहेत. त्यानंतर क भाग बघा. पुढील विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा, 3 गुणांसाठी. 1, जातीय विषमतेतून मुक्ती. 2, सर्वसामान्य जनतेच्या गरजा भागविण्यासाठी निर्माण केलेल्या राजकीय संस्था. 3, मानवी स्वभावाचे व विवेकाचे अभिन्न अंग. या तीनही संकल्पना स्पष्ट केल्यास आपल्याला 3 गुण मिळतील. ड, 3 गुणांसाठी गटात न बसणारा शब्द ओळखा. स्कॉटलंड, वेल्स, इस्टोनियम, उत्तर आयर्लंड. त्यानंतर पुढचा प्रश्न, ॲरिस्टॉटल, रुसो, हॉब्स, लॉक. त्यात गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. पुढचा प्रश्न, मतदानाचा हक्क, निवडणूक लढवण्याचा हक्क, शासनावर टीका करण्याचा हक्क आणि मालमत्तेचा हक्क. यात गटात न बसणारा शब्द आहे मालमत्तेचा हक्क. प्रश्न दुसरा, संकल्पना चित्र पूर्ण करा, 4 गुणांसाठी. 1, राष्ट्राची वैशिष्ट्ये.
चार वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न, चूक की बरोबर ते लिहा 4 गुणांसाठी. 1, राज्याचे स्वरूप शासन संस्थेपेक्षा लहान असते. दुसरं, वैधानिक हक्क हे सर्वाधिक नसतात, सार्वत्रिक नसतात. आणि तिसरं, पॅलेस्टाईन राज्य आहे. हे तिन्ही विधानात चूक की बरोबर ते लिहायचं आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, खालील विषयांवर तुमचे मत 25 ते 30 शब्दात लिहा, कोणतेही एक, 4 गुणांसाठी. 1, तुम्हाला वाटणारे समतेचे महत्त्वाचे पैलू. आणि दुसरं आहे नैसर्गिक न्यायाची संकल्पना. दोघांपैकी एकाचं उत्तर आपण थोडक्यात लिहायचे आणि 4 गुण मिळवायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वीची राज्यशास्त्र या विषयाची युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.